खारगाव गावातील आमचे वरिष्ठ नेते प्रसन्न पाटील आणि त्या परिसरातले आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आमच्या शिंदे सेनेचे सहकारी असतील काही मनसेचे सहकारी असतील ज्यांच्या सद्भावना भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे त्यांच्या प्रयत्नाने आज खारगाव गावातील नितेश पाटील ओमकार पाटील अभिमुखादम प्रणय चौधरी असे अनेक सहकारी आज यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले भारतीय जनता पक्ष आधीपासूनच खारगाव भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार ते गोर गरीब जनतेच्या सेवेसाठी काम करत आहे आणि त्यांनी देशामध्ये आणि राज्यामध्ये जो जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण केलेला आहे त्या विश्वासाच्यामुळे आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक तालुक्यांमध्ये कार्यकर्ते प्रवेश करत आहेत आणि आता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठाणे जिल्ह्याला प्रदेश पद रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने दिलं आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये अजून जोश निर्माण झालेला आहे पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्याला प्रदेश पद हे भारतीय जनता पक्षाचं मिळालेलं आहे आणि म्हणून आमची सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे भारतीय जनता पक्ष एक नंबर आहेच परंतु अजून वाढेल आणि जनतेची सेवा करेल याच्यासाठी सर्व सहकारी हे प्रयत्नशील असतात आणि त्याचाच भाग म्हणून ठारवा गावातील आपले सहकारी आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत मी त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो त्यांना शाश्वती देतो तुम्ही ज्या पक्षामधून भारतीय जनता पक्षात आलेले आहात तिथं जो तुमचा मान सन्मान होता किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मान सन्मान तुम्हाला भारतीय जनता पक्षात मिळेल आणि ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे सरकारी घेऊ आमचे त्या मंडळाचे अध्यक्ष निलेश गुरव आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे मंडळाचे अध्यक्ष काम करतात ते देवेश पाटील हे निश्चितपणाने सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये समतोल ठेवून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या विभागाचा विकास करण्यासाठी आपलं योगदान देतील आणि ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचा सन्मान कायम राखण्याचं काम आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल